नमस्कार, आपण आलो आहे महालक्ष्मी महिला बचत गट यांच्या स्टॉलला. नमस्कार मॅडम, आपले काय प्रोडक्ट्स आहेत, काय उत्पादन आहे?
आपलं सगळं उत्पादन आहे होममेड आहे सगळं. हे rangoli मॅटचं आहे, जेणेकरून आत्ता सिटीमध्ये कसं आहे, महिलांना नाही जमत rangoli काढणं, सणासुदीला घाई होती खूप, कामाला जावं लागतं. मग त्यांच्यासाठी सोपी पद्धत काढली, फक्त आपण एक बेस तयार करून ही rangoli आपण ठेवू शकतो.
हां,
एवढे ही जी rangoli आहे ती होममेड आहे. जे आता महिला अशा आहेत की त्यांना कामामुळे जमतच नाही rangoli काढणं, मग आपण नुसतं घरामध्ये काम म्हणलं तरी rangoli म्हणजे चिडचिड होते माणसांची. आता बाया म्हणतात नको आता rangoli काढायला, आणि ह्याचं प्रतीक आहे आपल्या रांगोळीचं, म्हणून बायकांसाठी आपण एवढे हे केलं आहे की फक्त एक बेस तयार करून ही rangoli आपण ठेवू शकतो, की त्यांना सोपी पद्धत करून दिली आपण रांगोळीची. आणि हे सगळं होममेड आहे आपलं, की असं नाही आहे आपण हे केलं आहे.
याला तुम्हाला रिस्पॉन्स कसा भेटतो महिलांचा जेव्हा तुम्ही बाजारात येता तेव्हा?
महिलांचा रिस्पॉन्स चांगला आहे ह्याच्यासाठी, कारण त्यांना पण गरजू वस्तू आहे ना ही, आणि हे आपल्या संस्कृतीमध्ये तर पहिलं मानलं जातं rangoli दारामध्ये.
तुम्ही किती वर्षापासून याच्यामध्ये काम करता किंवा
2 वर्ष झाले मी ह्याच्यामध्ये काम करते.
आता याचं नेमकं लोकांपर्यंत पोहोचवणं, याला बाजार निर्माण करणं यासाठी तुम्हाला
जास्त करून आम्ही महिला बचत गटमध्ये महिलांना गरजू पडेल ह्याच्यातच हे रिस्पॉन्स येतो ह्याच्यामध्ये.
म्हणजे आज लोक म्हणतात की महिला आता पुढे आल्यात, काहीतरी तयार करतायत, पण त्याला मार्केट मिळत नाही किंवा बाजारपेठेपर्यंत पोहोचवायला ते कमी पडतात. तर तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
आता ह्याच्या माझं ऑफिस कुठे सांगू?
हां,
ऑफिस माझं कात्रजमध्ये आहे, उत्कर्ष सोसायटी ग्रोमिंग इन्स्टिट्यूट आहे माझं, वैशाली ग्रोमिंग इन्स्टिट्यूट, तिथे आपलं ऑफिस आहे.
आणि आज महिला दिनाच्या माध्यमातून महिलांना काय सांगाल?
महिलांना एवढंच सांगते की प्रत्येक गरजू महिलापर्यंत प्रत्येक गोष्ट पोहोचली पाहिजे आपल्याकडनं, की प्रत्येक महिला पुढे गेली पाहिजे, कुठलीच महिला मागं राहिली नाही पाहिजे आत्ताच्या ह्याच्यातली, एवढंच माझं सांगणं आहे.
धन्यवाद.
Thank you.